प्रोत्साहन देणे हे सरकार म्हणून आपले कर्तव्यच आहे. म्हणून आमच्या लेकी बहिणींच्यासाठी मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana ही महत्वाकांक्षी आणि व्यापक योजना आज मी घोषित करत आहे.
राज्याच्या अर्थसंकल्पात नुकतेच मुख्यमंत्री ladki bahin yojana जाहीर करण्यात आली. या योजनेमुळे राज्यातील सर्व महिला वर्गांमध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झालं. मात्र यानंतर या योजनेचा लाभ मिळवण्यासाठी महिलांनी एकच गर्दी केली. योजनेसाठी लागणारी कागदपत्र आदी जमा करताना त्यांची दमछाक होत असल्याचं चित्र आहे. मात्र थंड हवेचे ठिकाण असलेल्या matheranमध्ये महिलांचे कष्ट वाचवण्यासाठी त्यांचा हक्काचा भाऊ उभा राहिला आहे. matheran शहरातील महिलांना मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळावा, पण त्यासाठी महिलांची कागदपत्र आदींसाठी धावपळ होऊ नये यासाठी शिवसेना शिंदे गटाचे matheran शहर प्रमुख चंद्रकांत चौधरी हे पुढे सरसावले आहेत. मुख्यमंत्री माझी ladki bahin ही योजनाच बहिणींच्या दारी असा उपक्रम चौधरी हे सुरू करत आहेत. त्यासाठी त्यांनी काही मुलांची नेमणूक केली असून ही मुले matheranमधील प्रत्येक घरात जाऊन तेथील महिलांचा या योजनेसाठी अर्ज दाखल करून घेणार आहेत, तर योजनेचा लाभ मिळवून देण्यासाठी मदत करणार आहेत. यामुळे matheranमधील महिलांचा त्रास कमी होणार आहे. दरम्यान चंद्रकांत चौधरी या हक्काच्या भावाकडून सुरू होणाऱ्या या उपक्रमाचे महिलांकडून स्वागत करण्यात येत आहे.